नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती पुणे खडकी अवक सात क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्रा तेराशे जास्तीत ज्याज सोळाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तीन क्विंटल कमीत कमी अठराशे सरसंद्रा अठराशे रुपये क्विंटल त्यानंतर पुणे मांजरी अवक छत्तीस क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा आठशे जास्तीत ज्याज बाराशे रुपये पुणे मोशी अवक पाचशे तेहतीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा बाराशे जास्तीत ज्या जर सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती इंदापूर अवक एकशे अकरा जदर क्विंटल कमीत कमी दोनशे ईसरसंद्रा सातशे जास्तीत ज्या दर सतराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक सहा हजार सातशे पंचेस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी पाचशेसरसंद्रा अकराशे जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल नवीन सात माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात